शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे नवे नियम जारी झालेले आहेत. तर आपण थोडक्यात समजून घेऊया की काय आहे याच्यामध्ये. तर ही योजना केवळ अधिसूचित क्षेत्रासाठीच लागू आहे. या योजनेचा लाभ फक्त शासनाने ठरवलेल्या अधिसूचित गावातील ठराविक पिकासाठीच मिळतो. जर तुमचा शेतभाग किंवा पीक अधिसूचित नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. यामध्ये जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी म्हणजे कर्जदार, बिगर कर्जदार व कोणतेही असे सातबाराधारक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर कोणी भाडेपट्टीवर शेती करणाऱ्यांना सुद्धा याच्यामध्ये संधी आहे. एखादा शेतकरी भाड्याने जमीन घेऊन शेती करत असेल आणि त्या कराराची नोंदणी रजिस्टर्ड असेल तर तो शेतकरीसुद्धा योजनेचा लाभ घेऊ शकतो. मात्र त्याने पीक नोंदणी व ई-पीक पाहणी बंधनकारकपणे केलेली पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये विम्याचा हप्ता दर जो आहे खरीप पीक हंगाम जो आहे या पिकासाठी दोन टक्के आहे, रब्बी हंगाम यासाठी दीड टक्के आहे आणि जे नगदी पिके किंवा वार्षिक पिके असतात यासाठी पाच टक्के आहे. ही रक्कम शेतकऱ्याकडून घेतली जाते आणि उर्वरित रक्कम ही केंद्र व राज्य शासन अनुदान स्वरूपात भरतात. तर याच्यामध्ये जे जोखीम स्तर आहे तो जोखीम स्तर आहे सतरा टक्के. तर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी सर्व अधिसूचित पिकांसाठी विमा संरक्षण जोखीम स्तर जो आहे सत्तर टक्केपर्यंत आहे. म्हणजेच विमा भरल्यावर उत्पन्नात तीस टक्के घट झाली तरच नुकसान भरपाई मिळते. तर जोखीम मापनाची पद्धत जी आहे याच्यामध्ये विमा भरताना संबंधित पिकाच्या गेल्या पाच वर्षाचा उत्पादन सरासरीचा विचार केला जातो. जर उत्पादन यातून तीस टक्के कमी झाले तर ते विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळण्यास पात्र ठरते. तर विमा कंपनीने भरपाई वेळेत न दिल्यास जो दोन हजार पंधरा सालापासून योजनेत नियमानुसार भरपाई वेळेत दिली जात नाही तर विमा कंपनी जबाबदार धरली जाते आणि शेतकऱ्यांना भरलेली हा विमा हप्ता शंभर टक्के परत दिला जातो. मात्र या त्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारकडून कंपनी दोषी ठरवणे गरजेचे असते. जर शेतकऱ्यांनो चुकीच्या नावाने किंवा बोगस मागणी केल्यास अर्ज आपला केव्हाही रद्द होऊ शकतो. समजा जर एखाद्या शेतकरी यांनी चुकीची माहिती देऊन किंवा अयोग्य कागदपत्रावर विमा भा मागणी करतो तर त्याचा अर्ज सरळ रद्द केला जाईल आणि कायदेशीर कारवाई होऊ शकते. परत या या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना ओळख क्रमांक म्हणजे AGRISTACK I D म्हणजे फार्मर I D असणे आवश्यक आहे. हे I D सध्याच्या ई-पीक पाहणी डेटामधून तयार होत आहे तयार होत आहे. पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी ई-पीक पाहणी वेळेत केलेली पाहिजे. पिकांच्या योग्य नोंदणी असणे गरजेचे आहे. म्हणजेच ई-पीक पाहणी यामध्ये बंधनकारक करण्यात आलेली आहे. जर आपण नुकसान भरपाई मिळवण्यासाठी ज्या जोखमीच्या बाबी असतात तर कोणत्या प्रकारच्या नुकसानीस विमा मिळतो ते आपण बघूया. तर त्यामध्ये विमा फक्त हवामानामुळे किंवा नैसर्गिक कारणामुळे होणाऱ्या नुकसानीसाठीच लागू होतो. समजा कमी पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी, वादळ, गारपीट, कीड रोगाचा प्रादुर्भाव, अवकाळी पाऊस, पेरणी अयशस्वी झाली असेल तर या कारणामुळे उत्पादनात घट आल्यास शेतकऱ्यांना हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाआधारे विमा कंपनीकडून भरपाई दिली जाते.
तर यामध्ये शेतकऱ्यांनी वेळेत पीक नोंदणी करणे, ई-पीक पाहणी, अचूक माहिती भरणे व AGRISTACK I D याची पूर्तता केल्यास या योजनेचा पूर्ण लाभ मिळू शकतो. शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना तुमच्या शेताचं आर्थिक संरक्षण करते. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता राज्यात नवीन नियम चोवीस जून दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेले आहेत. तर ही संपूर्ण माहिती आपण जाणून व समजून घ्यावी व आपल्या पिकाला विमा संरक्षण द्यावे. धन्यवाद.